पालिका निवडणुकांमध्ये Mahayuti मजबूत करण्यासाठी Mahayuti दलांची विशेष समन्वयक टीम तयार करणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंमध्ये रात्री चर्चा झाल्याची माहिती आहे. भाजप आणि शिंदे सेनेच्या प्रत्येक महापालिकेतून चार चार नेत्यांची एकत्र बसून महापालिका निवडणूक लढवण्यासाठी फॉर्म्युला ठरवावा असे निर्देश वरिष्ठ नेत्यांना देण्यात आले अशी देखील माहिती मिळते आहे. बघा, कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी Mahayutiचा फॉर्म्युला ठरला असल्याची शक्यता आहे, कारण स्थानिक नेत्यांच्या पातळीवरती फॉर्म्युला ठरला असल्याचं कळतंय. स्थानिक पातळीवरील फॉर्म्युलावरती वरिष्ठ शिक्कामोर्तब करणार का हे पाहणं महत्त्वाचं. भाजप शिवसेनेला प्रत्येकी 33 जागा, राष्ट्रवादीला 15 जागा मिळणार असल्याची शक्यता आहे. शिवसेना आमदारांच्या व्यथा ऐकण्यासाठी eknath Shinde यांचा नवीन प्लान पाहायला मिळतोय. शुक्रवार आणि शनिवारी आमदारांच्या भेटीगाठी घेणारे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर eknath Shinde हे स्वतः लक्ष देतील. निधींबाबत आमदारांच्या तक्रारींचं निवारणही केलं जाईल. राज्यात जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा eknath Shinde यांचा मानस आहे. मुंबई विधिमंडळ राडा प्रकरणी सर्जेराव टकले आणि नितीन देशमुख या दोघांवर कारवाई होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. नागपूरमध्ये Vidhansabha विशेष अधिकार समितीच्या बैठकीत कारवाईवरती शिक्कामोर्तब झाले असल्याची माहिती आहे. समितीकडून तुरुंगवासाच्या कारवाईची शिफारस देखील केली जाण्याची शक्यता असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. याबाबतचा अहवाल तयार असून तो आज सकाळी सादर केला जाणार अशी देखील माहिती सूत्रांकडून मिळते. 6 महिन्यांपूर्वी मुंबईच्या विविध विधिमंडळ परिसरामध्ये भाजपचे आमदार आणि गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला होता. आणि यानंतर पुढे एक महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूयात. वाल्मिक कराड जामिनावरती सुटणार अशा संवादाची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि या ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर मनोज जरांगे आक्रमक झाले. वाल्मिक कराड सुटेल त्या दिवशी Maharashtra त चाकही फिरणार नाही असा थेट इशारा जरांगेंनी सरकारला दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सहआरोपी करा अशी मागणी सुद्धा जरांगेंनी केली.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मिक कराड लवकरच सुटणार अशी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यावरूनही जरांगेंनी सरकारला इशारा दिलाय.
मला अभिमान नाही नाही.
नका ते सोबत फिरू दीपक सोबत आता. ते साहेबांच्या रडारवर आलंय सगळं.
हो हो हो.
आणि आता अन्नाची बेल होणार आहे, सगळं होणार आहे, व्यवस्थित होणार आहे की.
हो, आता इथं पोलीस स्टेशन पाशी होता. हो हो, हे आता पोलीस स्टेशन पाशी बाईट देऊ लागले सर, भेटले.
तुम्ही बघितलं ना मागे, कशाला तुम्ही हे करता?
बर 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 सर.
नका थांबू त्याला, सरळ म्हणा इलेक्शन पुरता विषय होता म्हणा माझा, झालं म्हणा आता माझ्या आणि भैयाचे संबंध म्हणा आता, ते नाराज होलेत म्हणा आता.
बर बर बर. हो हो.
तर उलटच ऐकायला येतंय. कुठं सरकार पक्षात अजितदादाकडे असणारा तो परळीवाला, त्यांनी काही लोकांना असं पेरून ठेवलंय नाही, म्हणायचं सांगितलंय की तुम्ही म्हणा आपला माणूस सुटणार आहे. जोपर्यंत त्यांना फाशी होत नाही ना तोपर्यंत आम्ही कोणीही हटणार नाही. राज्यातला सगळा मराठा ज्या दिवशी या मस्साजोग गावातून देशमुख कुटुंबाकडून हाक येईल त्या दिवशी तुम्हाला राज्यात चाक सुद्धा फिरलेला दिसणार नाही.
मग ते ज्याच्यासाठी हे कृत्य त्या आरोपीने केलं, एक नंबरच्या आरोपीने, संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातल्या त्या सरमाड्यांनी का करमाड्यांनी, त्याच्या कुटुंबाच्या लक्षात आलं की आपल्या माणसानं पाप याच्यासाठी केलं आणि याने आपल्या माणसाच्या हातून पाप करून घेतलंय आणि हो बाहेर कुटुंब बोलतं होणार आहे शेवटी काय, आणि त्या कुटुंबाने बोलतं झालं पाहिजे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याची मागणी जरांगे पाटलांनी केली. संतोष देशमुख यांच्या पहिल्या पुण्यस्मरणानिमित्तानं जरांगे मस्साजोगला गेले होते. मस्साजोगमध्ये जाऊन त्यांनी संतोष देशमुखांना आदरांजली वाहत धनंजय मुंडेंवर निशाणा साधला.
तो फरार आरोपीला सरकारला अटक करावं लागणार आहे आणि तो धरल्याच्या नंतर याचं पण नाव येणार आहे, त्यालाही याच्या सह आरोपी करा. नसता पुढच्या काळात खरोखर तुम्हाला सांगतो लय झालं तर आता 2-4 महिने दम धरणार आहेत. आणि तर राज्यात आंदोलन उभा राहणारे फडणवीस साहेबांनी अजितदादांनी समजून घ्यायचं, तुम्हाला काय करायचे ते करा.
तर जरांगे सुपारी प्रकरणामध्ये SIT चौकशी करतेय असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं. यावर SIT कधी स्थापन झाली, धनंजय मुंडे सरकारचे बाप लागून गेले का, असा सवाल जरांगेंनी उपस्थित केला.
यावर काहीही बोलायचं नाही. SIT नेमलेली आहे आणि SIT पूर्णपणे पारदर्शकपणाने काम करते. कोण काय आरोप करतो याच्यापेक्षा मी माझं सरळ सरळ काम करतोय.
घातपाताच्या प्रकरणामध्ये SIT सखोल तपास करते. अरे पण गठीत कवा केली हे तर आम्हाला माहित पाहिजे ना. ती तपास कुठं करती, तपास कसं काय करायला लागले अचानकच? म्हणजे पोलीस महासंचालकांनी सांगायचं किंवा सरकारनं आम्हाला सांगायचं, दोन उपमुख्यमंत्री त्यांनी आम्हाला सांगायचं या प्रकरणात आम्ही SIT नियुक्त करतो का? तू बाप झाला का सरकारचा म्हणून तूच नियुक्त केली? एकट्यानेच नियुक्ती केली तर पत्र कुठे आहेत ते?
माझी नार्कोटेस्ट करा असं मुंडेच छातीठोकपणे म्हणाले असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. जरांगेंनी नार्कोटेस्टसाठी जसा अर्ज केला तसा मुंडेंनी करावा असंही धस म्हणाले.
त्यांच्या बाबतीमध्ये एक घटना घडल्याच्या नंतर हे आम्ही कोणी बोललो नाही, धनंजय मुंडे साहेब स्वतः बोलले. छाती ठोकपणे नार्को टेस्ट करा, माझी ब्रेन मॅपिंग करा असं ते बोलले. आणि जरांगे पाटलांनी रितसर SPकडे तशा पद्धतीचा अर्ज दिला. मग आता त्यांनी SPकडे अर्ज देऊन तयारी दाखवली तर तुम्ही पण पटकन जाऊन पत्र द्यायचं ना, मग हा वादच होणार नाही.